पुण्यात आता हेल्मेटची सक्ती आहे. पूर्ण पुण्यात मला एक किलोमीटर रस्ता असा दाखवा की ज्याला खड्डा नाही.
नाही झाला ना काही तो टूर आहे म्हणलं की सगळ्या बाहेरच्या लोकांना दाखवायसाठी ह्या गोष्टी होत आहेत.
आता महानगरपालिकेत आता निवडून गेलेले आहेत, त्यांनी करावी सुधारणा.
पुणे ग्रँड चॅलेंज टूर आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धा ही पुण्यामध्ये होते. जवळपास चाळीस देशांचे सायकलपटू या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत आणि दोनशे नव्वद किलोमीटर ही स्पर्धा ग्रामीण भागामध्ये होणार आहे आणि पंच्याहत्तर किलोमीटर ही पुणे शहरात, तर त्रेपन्न किलोमीटर ही पिंपरी चिंचवड भागात होणार आहे. आणि या सायकल स्पर्धेमुळे अडीचशे गावं जोडली गेलेत. विशेष म्हणजे या स्पर्धेसाठी तीनशे कोटी रुपये खर्च करण्यात आलेले आहेत आणि सगळे पुण्यातील शहरातील जे रस्ते आहेत ते मखमली करण्यात आलेले आहेत. एका रस्ते एकाच रात्रीमध्ये हे सगळे रस्ते खोदले आणि नव्याने करण्यात आले. या सायकल स्पर्धकांसाठी हे सगळे मखमली रस्ते तयार करण्यात आलेले आहेत. मात्र जो पुणेकर नियमित टॅक्स पेयर आहे, जो पुणेकर नेहमी खड्ड्यांमध्ये प्रवास करतो, त्या पुणेकरांसाठी पालिकेला कष्ट का घ्यावेसे वाटले नाहीत हा प्रश्न देखील आता उपस्थित होतो आहे. आंतरराष्ट्रीय स्पर्धक येणार आहेत जरी मान्य असलं, जगाच्या पटलावर पुण्याचं नाव जरी जाणार असलं तरी जो पुणेकर नियमित प्रवास करतो, जो पुणेकर नियमित पादचारी आहे किंवा जो रस्त्याने जातो त्यांना देखील या खंड्याचा, ज्या खड्डे पडले त्याचा देखील वारंवार सामना करावा लागतो, त्याला देखील वेगळ्या विविध आजारांना सामोरं जावं लागतं. मात्र स्पर्धेच्या नावाखाली जी काही उधळपट्टी चालली आहे ती एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला दिव्याखाली अंधार. एका रात्रीत रस्ते खोदतात, मखमली रस्ते तयार करतात आणि पुन्हा जैसे ती परिस्थिती होते. हे सर्व दिखावा कशासाठी? पुणेकरांच्या मनामध्ये अनेक प्रश्न उपस्थित झालेत की निवडणूक आल्या म्हणून रस्ते झाले, मात्र खरी पार्श्वभूमी आहे ती याचीच की पुण्यामध्ये आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धा होतीये. एकोणीस जानेवारी ते तेवीस जानेवारी या काळामध्ये ही सायकल स्पर्धा होतीये आणि ही स्पर्धा होत असताना पुण्यातील सर्व रस्ते हे तयार करण्यात आलेले आहेत.
पुणे ग्रँड टूरच्या ह्याच्यामुळं काहीतरी चालू आहे रिनोव्हेशन.
हो, मग ते स्पर्धा होणार त्यामुळे रस्ते आता स्वच्छ झाले.
स्वच्छ झाले, स्वच्छ.
मग इतर वेळेस पुणेकर टॅक्स पेअर करतात त्याचा नाही विचार झाला कधी?
नाही झाला ना काही तो टूर आहे म्हणलं की सगळ्या बाहेरच्या लोकांना दाखवायसाठी ह्या गोष्टी होत आहेत.
दिव्याखाली अंधार
चाललंय, चला ठीक, चांगलं आहे, पण काहीतरी कारणास्तव का होईना तसं आवरलं जात आहे. ठीक.
हा बरोबर. पण सायकल स्पर्धेमुळे रस्ते तयार केले, इतर वेळी खड्ड्याचा त्रास होत नाही?
इथं पुण्यात सगळ्या पुण्यात आता हेल्मेटची सक्ती आहे.
हम्म.
पूर्ण पुण्यात मला एक किलोमीटर रस्ता असा दाखवा की ज्याला खड्डा नाही. एक किलोमीटर फक्त, जास्त नाही. हे चॅलेंज आहे माझं. आणि मग सांगा तुम्ही हेल्मेट घाला, मग वाहतुकीचे नियम पाळा, सगळं सांगा. पूर्ण पुण्यात फक्त मला एक किलोमीटर रस्ता दाखवा असा, जंगली महाराज रस्ता वगळता.
नाही आता तो पण ह्या पण टिळक रोडला गेलं कुठे खड्डे बघा, ते ड्रेनेजचं ग्राउंड पण सरफेसला
एक रस्ता सलग एक किलोमीटर विदाऊट खड्ड्याचा विद चांगला रस्ता मला दाखवा अख्ख्या पुण्यात.
आता सायकल स्पर्धेमध्ये दिसू शकतील आपल्याला.
पुण्यात आत्ता रस्ते स्वच्छ आहेत पण खड्डेमुक्त नाही आहेत, हे नक्की आहे. रस्ते स्वच्छ आहेत ते पण सायकल स्पर्धेमुळे, पण खड्डेमुक्त नाही आहेत.
आपले रस्ते सुधारलेत का?
नाही, अजिबात नाही.
आता हे सायकल ग्रँड स्पर्धेमुळे बघा की एकदम चकाचक दिसतात रस्ते.
हो, इथं मेन मेन रोडच केलेले आहेत, बाकीचा नाही काय.
हा, त्रास होतो.
खूप त्रास होतो.
आता कोण सुधारवणार?
आता महानगरपालिकेत आता निवडून गेलेले आहेत, त्यांनी करावी सुधारणा.